Hindu Succession Family Law two अंतर्गत हिंदू वारसा दुरुस्ती अधिनियम दोन हजार पाच. हिंदू वारसा दुरुस्ती अधिनियम दोन हजार पाच मध्ये कोणते बदल केले आहेत ते स्पष्ट करा. Explain the changes brought about by the Hindu Succession Act two thousand five. या विषयातील हिंदू वारसा कायदा संदर्भात स्त्रीधन आणि महिलेची मालमत्ता या आणि अशा काही मुद्द्यांवर आपण या प्रश्नामध्ये चर्चा करूया. पाच प्रमुख मुद्दे या ठिकाणी आपण पाहणार आहोत. ते म्हणजे एक, प्रस्तावना, दुसरा हिंदू वारसा दुरुस्ती अधिनियम दोन हजार पाच महत्त्वाचे बदल, तीन हिंदू वारसा कायदा एकोणीसशे छप्पन कलम चौदा, चौथा मुद्दा स्त्रीधन आणि पाचवा मुद्दा महिलेची मालमत्ता. प्रस्तावनेच्या निमित्तानं सविस्तर माहिती घेत असताना हिंदू संस्कृतीमध्ये प्राचीन काळापासून एकत्र कुटुंब पद्धती खोलवर रुजलेली होती. मिताक्षर तत्वप्रणाली आणि दयाभाग तत्वप्रणालीमध्ये वारसा हक्काप्रमाणे मालमत्तेची वाटणी करताना बऱ्याच अडचणी आणि प्रश्न उपस्थित झाले. मालमत्तेची वाटणी समानतेने झाली पाहिजे या विचाराने गरज असल्याने प्रचलित कायद्यामध्ये बदल घडवून आणणे आवश्यक झाले. तसेच समाजाकडून शासनावर देखील या आवश्यकतेचा दबाव आणला गेला. या कारणास्तव हिंदू वारसा दुरुस्ती अधिनियम दोन हजार पाच लागू करण्यात आला. तो जम्मू काश्मीर राज्य वगळता संपूर्ण देशामध्ये लागू आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हिंदू वारसा अधिनियम दोन हजार पाच मधील महत्त्वाचे बदल. ती बदल कोणते आहेत? तर हिंदू वारसा कायद्यामध्ये दोन हजार पाचमध्ये मूलभूत बदल करण्यात आले. त्यामधील महत्त्वाचे मुद्दे हे आपल्याला सविस्तर पद्धतीने विस्तृत शब्दांमध्ये पुढीलप्रमाणे पाहता येईल. एक, मुलींना समान हक्क हा पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे. हिंदू वारसा दुरुस्ती अधिनियम दोन हजार पाचमध्ये सहदायिकाच्या मुलींना जन्मामुळे सहदायिका म्हणून स्वतःचे हक्क राहतील आणि सहदायिकाच्या मुलाप्रमाणे काही हक्क आणि दायित्व देखील राहील. हिंदू हा वारसा हक्क कायदा दोन हजार पाचचे कलम सहामध्ये जो बदल करण्यात आला त्यामध्ये ज्या कुटुंबात मुलीचा जन्म झाला असेल तिला इतर सहदायिकांच्या वारसदारांच्या कोपार्सनरचे बरोबरीने सहवारसदार म्हणून हक्क तसेच दायित्व देखील राहील. इथे उत्तर दिल्लीमधील न्यायालयीन प्रकरण देत आहोत. या प्रकरणामधून हिंदू वारसा कायदा दोन हजार पाच मधील कलम सहाचे स्पष्टीकरण करता येईल.
उद्योजकाच्या म्हणजे उदाहरण पाहूया. उद्योजकाच्या थोरल्या मुलीने वडील व तीन काकांच्या निधनानंतर कुटुंबात कर्ता म्हणून अधिकार आपणास मिळावा म्हणून न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्या कुटुंबातील याचिकादार थोरल्या मुलांच्या मागणीला आणि अधिकाराच्या दाव्याला तिचा काही नातेवाईकांनी जोरदार विरोध केला. नातेवाईकांच्या वडिलांनी विरोध करताना असा विरोध केला की हिंदू वारसा कायद्यामधील कलम सहा अन्वये महिलेला हक्क हा फक्त मालमत्तेवरील वारसा हक्क निश्चित करण्यात आला आहे, मालमत्तेच्या व्यवस्थापनाचा नव्हे. तसेच कायद्याने निश्चित न केलेला अधिकार महिलेला देताना प्राचीन हिंदू प्रथा परंपरांचे पालन करावे असा आग्रह धरला. तिच्या भांड भावंडापैकी मोठ्या असलेल्या चुलत भावाने मीच कुटुंब प्रमुख आहे असा दावा केला होता, परंतु भावंडामध्ये सर्वात वडील असलेल्या मुलीने या युक्तिवादास आव्हान दिले होते. न्यायालयाने निर्णय देताना स्पष्ट केले की अविभक्त कुटुंबातील थोरली मुलगी त्या कुटुंबाची कर्ता होऊ शकते. कुटुंबामध्ये सहवारसदार असलेल्या थोरल्या महिलेला कर्ता बनण्यास प्रतिबंध करणारी तरतूद कायद्यामध्ये नाही. सुधारित हिंदू वारसा हक्क कायद्यामध्ये हिंदू कुटुंबातील पुरुष आणि महिलांना समान वारसा हक्क बहाल करण्यात आला आहे. महिलेला कर्ता बनवण्याचा अधिकार नाकारण्यासाठी आता कारणच उरले नाही. म्हणून एकूण कुटुंबाचाच एक घटक असलेल्या स्त्रीच्या अधिकारांना आता काही लावता येणार नाही. याच्यातला दुसरा मुद्दा कलम चार मध्ये दुरुस्ती. हिंदू वारसा एकोणीसशे छप्पन अर्थात एकोणीसशे छप्पनचा तिसावा, त्यापुढे प्रमुख कायदा असा संदर्भ आहे. कलम चार उपकलम दोन हे रद्द करण्यात आले आहे. मुद्दा क्रमांक तीन, कलम तेवीस रद्द बातल. प्रमुख कायद्यामधील कलम तेवीस हे रद्द बातल करण्यात आलेले आहे. कलम चोवीस सुद्धा चौथा मुद्दा आहे रद्द बातल. प्रमुख कायद्यामध्ये कलम चोवीस सुद्धा रद्द करण्यात आलेला आहे. पाचवा मुद्दा कलम तीस मध्ये दुरुस्ती. प्रमुख कायद्यामधील कलम तीस मध्ये त्याच्याकडून विल्हेवाट च्या ऐवजी त्याच्याकडून अथवा तिच्याकडून असा शब्द वापरण्यात यावा अशी दुरुस्ती करण्यात आलेली आहे. सहावा मुद्दा मुद्दा परिशिष्टामध्ये दुरुस्ती, अमेंडमेंट इन शेड्यूल. प्रमुख कायद्यामधील परिशिष्टामध्ये वर्ग एक उपशीर्षकामध्ये पूर्वमृत मुलाच्या पूर्वमृत मुलीचा मुलगा यानंतर पूर्वमृत मुलीच्या पूर्वमृत मुलीची मुलगी, पूर्वमृत मुलीच्या पूर्वमृत मुलीचा मुलगा, पूर्वव्रत मुलाच्या पूर्ववत मुलीची मुलगी, पूर्ववत मुलीची पूर्व मुलीची मुलगी हे शब्दप्रयोग समाविष्ट करण्यात आले आहेत. सातवा मुद्दा, धार्मिक कर्तव्याचे तत्व रद्द. हिंदू वारसा दुरुस्ती कायद्यामध्ये धार्मिक कर्तव्याचे तत्व डॉक्ट्रिन ऑफ पॉइंट्स रद्द करण्यात आले आहे. संदर्भ कलम सहा. आठ, महिलेच्या राहणाऱ्या घरावर हक्क. हिंदू वारसा दुरुस्ती कायदा अधिनियम दोन हजार पाच पूर्वी महिलेने कुटुंबातील राहत असलेल्या घरावर हक्क मागता येत नव्हता. सुधारित कायद्यानुसार महिलेला राहत असलेल्या घरावर हक्क मागता येतो. आणि जो मूळ तिसरा मुद्दा आहे, हिंदू वारसा कायदा एकोणीसशे छप्पन कलम चौदा. कलम चौदाने स्त्रियांच्या मिळकतीबाबत हक्काबाबत आमूलाग्र बदल केला आहे. जुन्या हिंदू कायद्याखाली स्त्रीला फक्त चरितार्थ मागता येत असे, तिला मिळकतीमध्ये हक्क मिळत नसे. स्त्रीधनावर मात्र तिचा पूर्ण हक्क असे. स्त्रीधनाचे वेगवेगळे प्रकार होते. सुधारित कायदा येण्यापूर्वी स्त्रीधन आणि मर्यादित हक्काची मिळकती ही स्त्रीची संपत्ती असे. कलम चौदाचा महत्त्वाचा परिणाम म्हणजे मर्यादित हक्कांची मिळकत ही कल्पना रद्द झाली असून स्त्री आता पूर्ण मालक झाली आहे. कलम चौदा उपकलम एक प्रमाणे बक्षीस वगैरे कुठल्याही प्रकाराने मिळालेली मिळकत तिच्या पूर्व मालकाची होते, परंतु कलम चौदा उपकलम दोन प्रमाणे बक्षीस वगैरे देताना काही शर्ती अटी असतील, मर्यादित हक्काची होते. यामध्ये एक न्यायालयीन प्रकरण आहे, व्ही तुलसाम्मा विरुद्ध शेषा रेड्डी. या प्रकरणामध्ये तुलसाम्माचा पती एकोणीसशे एकतीस मध्ये मृत्यू पावला. तुलसाम्माने पोटगीसाठी दावा लावला. एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये तिच्या पोटगीची व्यवस्था होऊन काही मिळकत मिळाली, अर्थात ती मर्यादित हक्काची होती. परंतु कलम चौदा एक प्रमाणे त्या मालमत्तेची पूर्ण मालक होते का? कलम चौदा दोन प्रमाणे ती मर्यादित हक्कदार राहते हा प्रश्न उपस्थित झाला. न्यायालयाने निर्णय दिला की कोणत्याही प्रकारच्या पूर्वस्थित असलेल्या हक्कान्वये जेव्हा स्त्रीला एखादी मिळकत मिळते तेव्हा ती तिच्या मालकी हक्काची होते, परंतु अशा कोणत्याही पूर्वस्थित हक्काशिवाय जेव्हा तिला मिळकत मिळते आणि अशा मिळकती देताना त्यामध्ये काही शर्ती किंवा अटी असतील तर मात्र ती मिळकत तिला सशर्त म्हणजे मर्यादित हक्काने मिळते. चौथा महत्त्वाचा मुद्दा आहे स्त्रीधन. स्त्रीधन हे हिंदू कायद्यानुसार ज्या मालमत्तेवर स्त्रीचा पूर्ण हक्क असतो, जी मालमत्ता त्या स्त्रीचे स्त्रीधन समजले जाते. खालील नमूद केलेले प्रकार स्त्रीधन समजले जातील. सहा मुद्दे आहेत, ते सहा मुद्दे आपण पाहूया. एक, विवाहाच्या वेळी दिली गेलेली मालमत्ता. दोन, वधूचे वराती वेळी दिली गेलेली मालमत्ता. तीन, प्रेमापोटी विसार टोकन म्हणून दिलेली मालमत्ता. चार, भावंडाकडून दिलेली मालमत्ता. पाच, आईकडून मातेकडून मिळालेली मालमत्ता आणि सहा, वडिलांकडून दिलेली मालमत्ता.
स्त्रीधनाबाबत केलेली व्याख्या ही स्त्रीधनाची प्रमुख व्याख्या मानली जाते. दयाबागप्रमाणे स्त्रीधनाचे सर्व बक्षिसांचा समावेश होतो. याला अपवाद पुढील प्रमाणे: पतीकडून मिळालेली स्थावर अचल इनमुव्हेबल मालमत्ता. दोन, त्रयस्थ व्यक्तीकडून विवाहाच्या वेळी किंवा वधूच्या वरातीदरम्यान दिली गेलेली बक्षीसरूपी मालमत्ता. आणि खाली नमूद केलेली मालमत्ता दयाबाग तत्वावर स्त्रीधन होऊ शकत नाही. हा महत्त्वाचा विषय आहे. तर ते कोणत्या कोणत्या गोष्टी स्त्रीधन होऊ शकत नाही? तर एक, महिलेला मार वारसा हक्काने मिळाली संपत्ती किंवा मालमत्ता. दोन, महिलेला विभाजनामुळे मिळालेली मालमत्ता. तीन, विवाहानंतर अथवा वरातीवेळी त्रयस्थ व्यक्तीकडून मिळालेली मालमत्ता. आणि चार, यांत्रिक कौशल्याने जमवलेली किंवा मिळवलेली मालमत्ता. इथे महत्त्वाचा मुद्दा म्हणजे दयाबाग तत्वाप्रमाणे स्त्रीधन हा शब्द तांत्रिक आणि मर्यादित अर्थाने वापरला जातो, परंतु मिताक्षर तत्वाप्रमाणे स्त्रीधन हा शब्द व्यापक अर्थाने वापरला जातो. तसेच दयाबाग तत्वाप्रमाणे एखाद्या स्त्रीचे वारसा हक्काने दुसऱ्या स्त्रीला मिळालेली मालमत्ता ही स्त्रीधन होऊ शकत नाही. त्याचप्रमाणे मिताक्षर तत्वाप्रमाणे एखाद्या स्त्रीची वारसा हक्काने दिलेल्या स्त्रीला मिळालेली मालमत्ता ही स्त्रीधन होऊ शकत नाही. हिंदू कायद्यानुसार खाली नमूद केलेल्या प्रकारची मालमत्ता ही स्त्रीधन म्हणून समजली जाते. हिंदू कायद्यानुसार स्त्रीधन मध्ये दहा मुद्दे आहेत. एक, नातेवाईकाकडून मिळालेली बक्षिसे. दोन, अविवाहित असताना त्रयस्थ व्यक्तीचे मृत्यू मिळालेली मालमत्ता बक्षिसे. मालमत्तेची विभागणी झाल्याने मिळालेली संपत्ती, उदरनिर्वाहासाठी मिळालेली संपत्ती फॉर मेंटेनन्स, वारसा हक्काने प्राप्त झालेली संपत्ती, यांत्रिक कलाकौशल्याने मिळालेली संपत्ती, तडजोडीमुळे मिळालेली संपत्ती, प्रतिकूल ताबा कब्जामुळे मिळालेली संपत्ती, स्त्रीधनाचे मिळकतीमधून खरेदी केलेली संपत्ती अथवा स्त्रीधनाचे मूलभूत खरेदी केलेली मालमत्ता. आणि दहावा, उपरोक्त प्रकारच्या मालमत्तेचे व्यतिरिक्त कायद्यानुसार कोणत्याही स्रोतानुसार मिळालेली मालमत्ता. आणि शेवटचा पाचवा याच्यातला मुद्दा आहे महिलेची मालमत्ता, वुमन्स इस्टेट. जेव्हा एखाद्या महिलेला पुरुषाकडून अथवा स्त्रीकडून वारसा हक्काने मालमत्ता मिळते, जी मालमत्ता स्त्रीधन नसते आणि अशी मालमत्ता ती विक्री, गहाण, भाडेपट्टी, बक्षीस अथवा मृत्यूपत्र करून विल्हेवाट लावू शकत नाही आणि जीवनभर हयातीतील फक्त ताब्यात असते, अशा मालमत्तेला प्रचलित शब्द आहे महिलेची मालमत्ता किंवा मर्यादित मालमत्ता, ज्यामध्ये तिला अशा मालमत्तेमध्ये कोणतेही अधिकार नसतो. तिच्या मृत्यूनंतर अशी मालमत्ता तिच्या वारसांना न जाता पूर्ण मालकी असलेल्या शेवटच्या मालकाकडे हस्तांतरित होते, ज्याला उत्तरभोगी किंवा प्रत्यावर्तभोगी रिव्हर्शनर असे म्हणतात. हा दृष्टिकोन हिंदू कायद्यामधील सर्व विचारवंत संस्थांनी घेतलेला आहे. अपवाद म्हणजे मिताक्षर आणि मयुखा या बॉम्बे विचारसंस्थेचा आहे. महिलेच्या मालमत्तेचे दोन प्रकार पुढील प्रमाणे आहेत. पहिला प्रकार आहे वारसा हक्काने मिळालेली मालमत्ता आणि दुसरा आहे मालमत्तेची विभागणी झाल्यानंतर मिळालेली मालमत्ता. महिलेच्या मालमत्तेचे स्वरूप पुढील प्रमाणे विशद करता येते. एक म्हणजे महिलेला तिच्या संपत्तीबाबत दोन मर्यादा आहेत. अ, मालमत्तेबाबत दुजाभाव फारकत सर्वसाधारणपणे करू शकत नाही आणि ब, तिच्या मृत्यूनंतर उत्तरभोगी किंवा प्रत्यावर्तभोगी याच्या वारसाकडे जाईल मालमत्ते महिलेला मालमत्तेबाबतचा अधिकार. आणि मालमत्तेच्या व्यवस्थापनाचा अधिकार जर समजून घ्यायचा झाला तर मालमत्तेच्या फारकर्ताबाबत अधिकार मुद्दा एक अ आणि मुद्दा ब यामध्ये विसंगती असली तरीही परिस्थितीनुसार यामध्ये बदल होऊ शकतो. त्याचे कारण आणि हेतू पुढं प्रमाणे सांगता येईल. अ, कायदेशीर आवश्यकता आणि ब, मालमत्तेसाठी च्या लाभासाठी आणि क, धार्मिक हेतूकरिता. उपरोक्त चर्चेनुसार आपण पाहिले की हिंदू वारसा कायदा एकोणीसशे छप्पन प्रमाणे कलम चौदा नुसार महिलेची मालमत्ता ही संकल्पना आता रद्द झालेली आहे. म्हणजे या पद्धतीनं मालमत्तेसंदर्भात आपण बऱ्यापैकी या विषयावर थोडक्यात अशी चर्चा केलेली आहे. आता हिंदू स्त्रीची मालमत्ता अर्थात पूर्ण मालकी हा दुसरा प्रश्न आपण या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी Law in Marathi हे आपलं हक्काचं यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करावं, लाईक करावं, कमेंट करावी या विषयासंदर्भात आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त इतर वर्गमित्रांना B A L L B किंवा एल एल बी च्या सर्व विद्यार्थी विद्यार्थ्यांनी खास करून मराठीत ज्यांना अभ्यास करायचा आहे त्यांनी ह्या चॅनलला रेफर करावं. दुसरा प्रश्न आहे जो या व्हिडिओमधला महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे हिंदू स्त्रीची मालमत्ता किंवा पूर्ण मालकी अर्थात Hindu females property full ownership, Hindu वारसा कायदा एकोणीसशे छप्पनचे कलम चौदाची चर्चा करा. अशा पद्धतीनं प्रश्न येऊ शकतो. Discuss section fourteen of the Hindu Succession Act one nineteen fifty six. काही मुद्द्यांवर चर्चा केली पाहिजे. सिनॉप्सिस खरं तर दोन शब्दामध्ये सांगता येईल. पहिला आहे प्रस्तावना, ज्याच्यामध्ये आपल्याला विस्तृत चर्चा करता येईल, आणि दुसरा म्हणजे हिंदू वारसा कायदा एकोणीसशे छप्पनच्या कलम चौदा अंतर्गत हिंदू सक्सेशन ॲक्ट आपल्याला पाहायचा आहे. आणि सविस्तर प्रस्तावनेसह माहिती घेत असताना समाजामध्ये मालमत्ता ही एक महत्त्वाचा घटक म्हणून पाहिली जाते आणि स्त्रियांची मिळकत हा विषय समाजामध्ये फार दुर्लक्षित केला गेलेला होता, कारण महिलांचे समाजामधील स्थान हे दुय्यम होते. जरी काही मालमत्तेवर मालकी असली तरी अशा मालमत्तेचा उपभोग घेण्यावर खूप बंधने होती. पतीच्या मृत्यूनंतर विधवा म्हणून पतीच्या संपत्तीमध्ये तिचा हस हिस्सा असे, परंतु असा हक्क मर्यादित होता. स्त्रीधनावर तिचा पूर्णपणे हक्क असे आणि हा हक्क ती पूर्णपणे उपभोगू शकत होती. थोडक्यात म्हणजे हिंदू वारसा कायदा अठराशे छप्पन अस्तित्वात येण्यापूर्वी हिंदू वारसा कायदा एकोणीसशे सदतीस अस्तित्वात होता. अधिनियमामध्ये बदल होण्यासाठी आपण राज्यघटनेचा विचार करणे आवश्यक होते, कारण राज्यघटनेच्या ज्यावेळेस निर्मितीच्या चर्चा होत असताना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास साली अंमलात आली. राज्यघटनेने सर्व हक्क अधिकार नागरिकांना समान हक्क म्हणून दिले आहेत. या अनुच्छेदानुसार पुरुष आणि स्त्री असा फरक करता येणार नाही. अर्थात हिंदू वारसा कायदा एकोणीसशे छप्पनमध्ये या अनुषंगाने बदल करणे आवश्यक ठरले. हिंदू वारसा कायदा एकोणीसशे छप्पनचे कलम चौदा म्हणजे या कायद्यापूर्वी समाजामध्ये रुजलेल्या मर्यादित हक्काची मिळकत ही कल्पना पूर्ण नष्ट झाली असून महिलेला संपूर्ण हक्क बहाल करण्यात आले. अर्थात पुरुष आणि स्त्री असा भेदभाव करता येणार नाही. या राज्यघटनेच्या तरतुदीमुळे महिलांना पुरुषांच्या बरोबरीचे स्थान प्राप्त झाले आणि याची जाणीव प्रत्येक नागरिकाला असणं अत्यंत महत्त्वाचे आणि आवश्यक आहे. या अध्ययनाचा किंवा या विस्तृत हिंदू वारसा कायदा एकोणीसशे छप्पनच्या कलम चौदा बाबत आपण थोडेफार विस्तृत पद्धतीनं या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Law in Marathi. जो दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे प्रस्तावनेनंतर तो म्हणजे हिंदू वारसा कायदा अठराशे छप्पन अर्थात कलम चौदा. हिंदू वारसा कायदा हा मूळतः कलम चौदा हिंदू स्त्रीची मालमत्ता ही तिच्या पूर्व मालकीची, Section fourteen, property of a female Hindu to be her absolute property या अंतर्गत काही मुद्द्यांवर आपण चर्चा करणार आहोत. ते म्हणजे कोणतीही स्त्री ही हिंदू असेल तर हिंदू स्त्रीचा ताबा असलेली मिळकत मग ती हा कायदा अंमलात येण्यापूर्वी अगर नंतर प्राप्त झालेली असो, ती तिच्या पूर्व मालकीची समजली जाईल, मर्यादित मालकीची नव्हे. अर्थात ती हिंदू असेल या अर्थानं आपण पाहतोय, इतर धर्माबाबत त्या त्या अंगाने आपल्याला विचार करता येईल. स्पष्टीकरणात्मक काही गोष्टी जर पाहायच्या म्हटलं तर या उपकलामध्ये म्हटलेल्या मिळकतीमध्ये हिंदू स्त्रीला वारसाने प्राप्त झाले, अगर मृत्यूपत्राने मिळाली, अगर वाटणीमध्ये मिळाली, अगर पोटगीसाठी म्हणून किंवा पोटगीची बाकी म्हणून मिळालेली, अगर कोणी कोणाकडूनही, मग ते नातेवाईक असो किंवा नसो, विवाहाच्या वेळी, पूर्वी अगर नंतर देणगी म्हणून मिळालेली, अगर तिच्या कौशल्याने व परिश्रम मिळवलेली, अगर तिने खरेदीने, अगर आदेशाने, अगर कोणत्याही अन्य मार्गाने प्राप्त झालेली स्थावर किंवा जंगम मालमत्ता अर्थात मिळकत आणि शिवाय हा कायदा अंमलात येण्यापूर्वी स्त्रीधन म्हणून धारण केलेली मिळकत अशा सर्व मिळकतीचा समावेश होतो. यातला दुसरा मुद्दा आहे की मृत्युपत्र किंवा देणगी किंवा कोणताही दस्तऐवज किंवा दिवाणी न्यायालयाचा हुकुमनामा वा हुकुम किंवा निवाडा या अन्वये प्राप्त झालेल्या मिळकतीमध्ये जर मर्यादित हितसंबंध बहाल केलेले असतील तर अशा मिळकतींना उपकलम एक लागू होणार नाही. कलम चौदाचे उपकलम एक मध्ये स्त्रीला कोणत्या मार्गाने मालमत्ता मिळू शकते याबाबत स्पष्टीकरण दिलेले आहे. विविध मार्गाने स्त्रीला मिळणाऱ्या मालमत्ता पुढील प्रमाणे आहेत. विविध मार्गाने स्त्रीला मिळणाऱ्या मालमत्ता ह्या पुढील प्रमाणे आहेत. त्या कशा पद्धतीने सांगता येतील? ती म्हणजे एक, वारसा हक्काने प्राप्त झालेली मालमत्ता. दोन, मृत्यूपत्राद्वारे प्राप्त झालेली मालमत्ता. तीन, मालमत्तेमध्ये वाटणी झाल्यामुळे प्राप्त झालेली मालमत्ता. चार, घटस्फोट झाल्यानंतर पोटगी म्हणून अथवा पोटगीची थकीत मालमत्ता. पाच, विवाहापूर्वी अथवा विवाहाच्या वेळी अथवा विवाहानंतर नातेवाईक अथवा इतर व्यक्तीकडून बक्षीस, आहेर, देणगी म्हणून प्राप्त झालेली मालमत्ता. सहा, स्वतःचे कौशल्य अथवा परिश्रमातून मिळालेली मालमत्ता. सात, स्वतः खरेदी केलेली मालमत्ता. वर उल्लेख केलेल्या मालमत्तेचे दोन प्रकार आहेत. एक, स्थावर मालमत्ता, ज्यामध्ये जमीन, इमारत, घर, बंगला, शेती इत्यादीचा समावेश होतो आणि दोन, जंगम मालमत्ता, ज्यामध्ये सोने, चांदी, हिरे, इतर मौल्यवान धातू, बँकांमधील ठेवी, रोख रक्कम, शेअर्स इत्यादीचा समावेश होतो. न्यायालयीन प्रकरणाच्या आधारे कलम चौदाचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे देता येईल. या प्रकरणामध्ये एक न्यायालयीन प्रकरण पाहूया. तुलसम्मा विरुद्ध व्ही व्ही शेषा, एकशे वीस ए एकोणीसशे सत्याहत्तर एस सी एकोणीसशे चव्वेचाळीस. या प्रकरणामध्ये तुलसम्मा या पती एक एकोणीसशे एक्क्याण्णव साली मृत्यू पावला. एकोणीसशे चव्वेचाळीस साली तुलसम्माने पोटगीसाठी दावा दाखल केला.
एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये पोटगी म्हणून तिला मिळकत मिळाली. ही मिळकत मर्यादित हक्काची होती. प्रश्न उपस्थित केला गेला की तुलसम्माला मिळालेल्या मिळकतीवर तुलसम्माच्या मर्यादित हक्क राहतो का? उपकलम चौदा दोन प्रमाणे सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय असा होता की कोणत्याही प्रकारच्या पूर्वस्थित असलेल्या हक्कान्वये जेव्हा स्त्रीला हक्काची मिळकत मिळते तेव्हा ती तिच्या पूर्व मालकीचे हक्क होते. परंतु अशी मिळकत देताना त्यामध्ये काही शर्ती असल्या तर ती मिळकत ही सशर्त मिळकत म्हणजे हक्काने मिळकत दिलेली आहे असे समजले जाते. त्यातलं एक न्यायालयीन प्रकरण आहे लल्लन विरुद्ध वेलियान कुंडुंबन, ए I R दोन हजार एक मद्रास सहा. या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला की हिंदू वारसा कायदा एकोणीसशे छप्पनच्या कलम चौदा प्रमाणे हिंदू स्त्रीला मिळालेले हक्क तिने त्रयस्थ व्यक्ती देता कामा नये. जेव्हा तिच्या व्यक् ताब्यात असलेल्या मालमत्तेचे हक्क ती त्रयस्थ व्यक्ती देते तेव्हा तिच्या मालमत्तेवरील हक्क विचाराधीन केले असे म्हणता येणार नाही किंवा मानले जाणार नाही. या निर्णयामधून महत्त्वाची बाब स्पष्ट होते ती म्हणजे कलम चौदा प्रमाणे स्त्रीला मालमत्तेचे हक्क मिळाले आहेत, त्या हक्कांचा तिला विसर करता येणार नाही. तेव्हा हक्कांचे हस्तांतरण होते तेव्हा हस्तांतर करणाऱ्या व्यक्तीचे हक्क समाप्त होतात याची नोंद घेणे आवश्यक आहे. आणि याच्यातलं तिसरं न्यायालयीन प्रकरण आहे ते प्रकरण म्हणजे प्रताप सिंग विरुद्ध भारत सरकार, ए I R एकोणीसशे पंच्याऐंशी एस सी सोळाशे पंच्याण्णव. या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला की कलम चौदा एक ची तरतूद ही राज्यघटनेच्या अनुच्छेद चौदा आणि पंधरा ब मध्ये उल्लंघन करणारी नाही. आणि शेवटचं न्यायालयीन प्रकरण पाहूया, सुंदरी विरुद्ध लक्ष्मी, ए I R एकोणीसशे ऐंशी. या न्यायालयीन प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले की कलम चौदा हे वारसा हक्काशी संबंधित नसून अशी तरतूद करते की हिंदू महिलेने हा अधिनियम अंमलात आणणे पूर्वी किंवा दरम्यान जी मालमत्ता ताब्यात घेतली असेल त्या मालमत्तेवर तिची मर्यादित मालकी न राहता पूर्ण मालकी राहील. म्हणजे ह्या वेगळ्या वेगळ्या न्यायालयीन प्रकरणामध्ये महिलांची जी संपत्ती आहे, प्रॉपर्टी आहे, कशा पद्धतीनं राहील या संदर्भात व्यवस्थित चर्चा करण्यात आलेली आहे. शेवटचं न्यायालयीन प्रकरण पाहूया, महेशचंद शर्मा विरुद्ध राजकुमार शर्मा, ए I R एकोणीसशे शहाण्णव एस सी आठशे एकोणसत्तर. या न्यायालयीन प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला की कलम चौदा एक मध्ये ताब्यात असलेली मालमत्ता याचा अर्थ आणि संदर्भ हा ताब्यात असलेल्या मालमत्तेचा हक्क असतो.
वस्तुस्थितीमध्ये मालमत्तेचा ताबा असलाच पाहिजे असा नव्हे. हिंदू महिलेच्या ताब्यात असलेली मालमत्ता यामध्ये वस्तुस्थितीमध्ये ताब्यात असणे ही किरकोळ बाब आहे. या दोन्हीही विषयांच्या प्रश्नांमध्ये मालमत्ता आणि महिलेची मालमत्ता या संदर्भात आपण सविस्तर पाहिलेला आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. इतरही व्हिडिओ पाहत चला. विद्यार्थ्यांसाठी बी एल एल बी आणि L L B, family law two आणि इतर विषयासंदर्भात चॅनल सबस्क्राईब करा. संपर्कात राहूया. धन्यवाद.